लक्ष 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 लक्ष.
रवंदे गावात LR कंपनीच्या नवीन पोकलँड मशीनचे भव्य पूजन सोहळा उत्साहात पार पडला. अहिल्यानगर जिल्ह्यातील रवंदे गावातील ग्रामदैवत श्री शंभू महादेव, श्री स्वामी समर्थ महाराज आणि गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांच्या पावन आशीर्वादाने व सर्व रवंदेकर ग्रामस्थांच्या सहकार्याने रवंदे गावात एक ऐतिहासिक व आनंददायी प्रसंग साजरा करण्यात आला. श्री तानाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर व त्यांच्या लामखडे परिवाराच्या वतीनं LR कंपनीचे दुसरे 2052 फूट खोदकाम क्षमतेचे पोकलँड मशीन नुकतंच खरेदी करण्यात आलं. या नव्या यंत्राचे विधिवत पूजन रवंदे येथील बाजारतळावर मोठ्या श्रद्धा व उत्साहात संपन्न झालं. गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांच्या हस्ते सकाळी 9:30 वाजता ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत नारळ फोडून पोकलँड मशीनचं पूजन करण्यात आले. LR कंपनीच्या नवीन पोकलँड मशीनचे भव्य पूजन सोहळा पार पडताच विहिरीचे कामाची सुरुवात झाली आहे. यावेळी गावातील अनेक मान्यवर, ग्रामस्थ आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम अत्यंत मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. श्री तानाजी लामखडे व त्यांच्या कुटुंबियांनी या प्रसंगी उपस्थित राहून आशीर्वाद दिलेल्या सर्व रवंदेकर ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. काही ग्रामस्थांशी प्रत्यक्ष भेट होऊ न शकल्याने त्यांनी आपल्या भावनाही नम्रतेने व्यक्त केल्या आणि सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक मार्गदर्शन व सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली. हा पूजन सोहळा केवळ यंत्रपूजन नव्हता, तर तो एकता, श्रद्धा आणि प्रगतीचा सोहळा ठरला. नाशिक Laksh News bureau report, Nashik.